नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. मिरजे येथे अंध कलाकारांच्या सप्तरंग ऑर्केस्ट्राचं आयोजन. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज येथे अंध एकता मित्रमंडळ आणि जय हिंद लोकचळवळ सांगली जिल्हा प्रस्तुत सादर करणार सप्तरंग ऑर्केस्ट्रा. हिंदी मराठी बहारदार गीतांचा कला आविष्कार. अंध कलाकार ऑर्केस्ट्रामधून सादर करणार आपली कला. अंधांना सहानुभूती नको, संधी द्या या उपक्रमाअंतर्गत मिरजकर नागरिकांना कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन. अंध एकता मित्रमंडळातर्फे अंधांनी अंधांसाठी चालवलेला हा स्तुत्य उपक्रम असून या कार्यक्रमाला राज्यभरातून कलाकार आपली कला सादर करणार असून सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच तमाम मिरजकर, सांगलीकर व महाराष्ट्रातील तमाम जनतेनं या कार्यक्रमासाठी येऊन ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमाची शोभा वाढवून मदत करावी असं आवाहन सह्याद्री न्यूजच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तरी सर्वांनी सहकार्य करावे अशी विनंतीही केली जात आहे. तिकीट बुकिंगसाठी आमच्या संपर्क क्रमांक श्री गोविंद पाटील अंध, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव ब्याण्णव शहाण्णव शून्य तीन, तसेच श्री दावल शेख अंध, मोबाईल नंबर नव्वद एकवीस एकोणचाळीस चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव.
अ, नमस्कार. सर्वधर्म समभाव अंध अपंग सेवाभावी संस्था मिरज अ, या संस्थेने अ, ही संस्था अंधांनी अंधांसाठी चालविली जाणारी संस्था असून अ, या संस्थेतून अ, या संस्थेचं पुनर्वसन, अंधांसाठी पुनर्वसन, शिक्षण, कला, क्रीडा या गु कलागुणांना वाव दिला जातो. तसेच अ, या संस्थेने सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे अ, ऑर्केस्ट्रा घेतलेला आहे. तर अ, त्याची अ, तो तिकीट शो आहे. तर त्या तिकीट शोतून अ, तिकीट शो पर पर्सन शंभर रुपये असं तिकीट आहे. त्या तिकीट शोमधून येणारा जो निधी आहे त्यातून आम्ही एक सहा ते सात अंध बेरोजगार लोकांना, सुशिक्षित बेरोजगार लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम आमच्या संघटनेमार्फत करणार आहोत. आणि गेली दहा ते अकरा वर्ष ही संघटना सातत्याने अंध मुलांचं शिक्षण, पुनर्वसन, वसनाचं काम करत आहे. तर अ, माझं एकच आव्हान राहील की सर्वांनी या कार्यक्रमाला यावं आणि आम्हाला एक अंध मुलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मदत करावी ही एक माफक अपेक्षा. धन्यवाद.
अ, नमस्कार. आमचे ही कला अंध मुलांचे सगळे जे आर्टिस्ट आहे हे अंध आहे आणि या लोकांची कला बघण्यासाठी मी सर्व अ, मिरजकर नागरिकांना नागरिकांना विनंती करतो की येऊन तिथं आपल्या कलाकारांचा प्रोत्साहन प्रोत्साहन वाढावं आणि त्यांना चांगलं प्रोत्साहन द्यावं.